शेतकरी मित्रांनो, ऊस शेतीमध्ये बरीच लोक म्हणतात की बाबा जीटी काढायची काही गरज नाही आहे आणि बरीच लोक जीटी काढायला अजिबात धजत नाहीत किंवा तो प्रॅक्टिस करत नाहीत. शेतकरी मित्रांनो, आज मला ह्याच गोष्टीबद्दल बोलायचं आहे, डिटेल बोलायचं आहे शेतकरी मित्रांनो, की बाबा जीटी काढायची आहे काय नाही, काढलं तर काय फायदा आहे, नाही काढलं तर काय फायदा आहे, आणि ह्याच बरोबर कमी खर्चामध्ये शेती करत असताना आपल्याला कुठल्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे आपल्याला. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, Borgave Technology ह्या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो, आपल्या आवडत्या Facebook चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज खूप महत्त्वाचा मुद्दा बघायचा आहे. व्हिडिओ जे शेतकरी ऊसामध्ये काम करतायत, प्रामाणिक काम करतायत, जिद्दीनं काम करतायत, त्यांनी मुद्दाम ना हा व्हिडिओ बघा. मला टेक्निकल गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत की बाबा ऊस शेती करताना जीटी काढायचं का नाही, काय होत असं तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, की बाबा पूर्वी जे काही पारंपरिक पद्धतीने आपण शेती करत आलोय ह्यामध्ये काय करत होतो आपण की बेसल डोस टाकत होतो शेतकरी मित्रांनो. आणि बेसल डोस तुम्हाला माहिती आहे की जसे की आपण डीएपी टाकणार, एस एस पी टाकणार, एमओपी टाकणार, ह्या ज्या काही गोष्टी टाकत होतो आपण. आणि त्यातनं आपल्याला अजून एक सवय काय होती की बाबा महिन्याला आपण युरियाचं ऍप्लिकेशन खूप चांगल्या प्रकारे टाकत होतो. ह्यातून काय व्हायचं शेतकरी मित्रांनो की ज्या वेळेला आपण हे सगळा डोस टाकायचा तर त्या डोसचा जोर आणि त्यावेळेला आपल्याकडे वातावरण खूप चांगलं होतं, तर या सगळ्याचा जोर लागून आपल्याला इतके चांगले फुटवे निघायचे की अति फुटवे व्हायचे. आणि त्यातल्या त्यात भरीसभर जुनी प्रॅक्टिस काय असायची आपल्याला की आपण कांडीला कांडी लागून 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 कांड्या लावत होतो. ह्या सगळ्यामुळं काय व्हायचं की अति फुटवे आपल्याला मिळतच होते, त्यामुळं जीटी काढायच्या कोण भानगडीत पडत नव्हते जास्त. आणि जीटी काढल्यावर काय व्हायचं की आणि जरा जास्त फुटवे आपल्याला निघत राहायचे. त्याच्यामुळं बऱ्याच लोकांचे जुने जे काही गैरसमज आहेत की बाबा जीटी काढू नये हा खूप मोठा गैरसमज आहे. त्यात भरीसभर बरीच लोक म्हणजे आता फील्डवर फिरत असताना किंवा मार्केटमध्ये फिरत असताना लोक म्हणतात की जीटी म्हणजे आई आहे त्याची, आईला मारायचं काय, नाही मारत तर कसं काय, ह्या सगळ्या बऱ्याच गोष्टी सांगत असतात. पण आता आपण काय करतोय, आपल्यासमोर मेजर चॅलेंज काय आहेत ऊस पिकामध्ये काम करताना. सगळ्यात महत्वाचं हे आहे की बाबा खर्चाची बाजू खूप कमी करायची आहे आपल्याला. बरीच लोक मध्ये जो ट्रेंड आला आपल्याकडे की बाबा शंभर टन काढू, दीडशे टन काढू, हे आपल्या बुद्धीला पटत नाही शेतकरी मित्रांनो. मी तुम्हाला सांगतो की शंभर दीड लाख रुपये खर्च करायचा आणि शंभर टन उत्पादन काढायचं आणि गावात डिजिटल बोर्ड लावायचा, ह्याला काही बेनिफिट नाही आहे. आपण तेवढं जमिनीचा आपण त्रास, जमीन त्रास बाद करून घ्यायलोय आपण, वैयक्तिक आपल्याला त्रास एवढा अडकून घ्यायचं नाहीये. सोपी शेती करायची आहे आपल्याला, सोपं कॅल्क्युलेशन बसायचं आहे, शेतीकडे बिझनेस म्हणून बघायचं शेतकरी मित्रांनो आपल्याला. तर आपण आता बेसल डोसचा पूर्ण खर्च वाचवलेला आहे, त्याच्या पुढे जाऊन आपल्याला काय खर्च वाचवायचा आहे की लागल तसं लागल त्या वेळेला. मी कायम सांगतोय की बाबा ऊस शेतीमध्ये जास्त खर्च न करता कमी ह्याच्यात कसं करू शकतो, तर त्या पिकाला त्या स्टेजला जे काही लागणार आहे तेवढंच आपण दिलो तर तेवढं उलट आपल्याला जेवढ्या अपेक्षेपेक्षा जास्त उत्पादन आपल्याला वाढत असतं. तर मग ह्या ह्या सगळ्या गोष्टीचा जर का विचार करत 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 गेलो आपण तर महत्वाचं काय आहे की दोन ओळीतलं अंतर आता आपण पाच फूट ठेवलोय, साडेचार फूट ठेवलोय, दोन रोपातलं अंतर आपण दीड दोन फुटाला आलेलो आहे. मग आपल्याला काय पाहिजे अपेक्षित? मी कायम सांगतोय तुम्हाला की आपल्याला महत्वाचं काय की बाबा सहा हजार रोपं बसणं गरजेचं आहे, त्याला आठ फूट होणं गरजेचं आहे आणि आठ संग अठ्ठेचाळीस हजार ऊस आपल्या शेतामध्ये असणं गरजेचं आहे. आणि हे अठ्ठेचाळीस हजार ऊस आपल्याला दोन किलोचे करणं आहेत, म्हणजे अठ्ठेचाळीस हजार मधले पण चाळीस हजार टिकणार. हे चाळीस किलो दोन किलोचे केलो की आपण ऐंशी टनाला जातोय आपल्याला. मग हे चाळीस हजार ऊस सगळे एकसारखे होण्यासाठी जीटी काढणं हे खूप महत्वाचं आहे. मग हे जीटी काढायची वेळ कधी येते आपल्याला? जर का आपण अशा पद्धतीने केलोय, आता हा माझ्या मागे पूर्ण प्लॉट बघत आहे की बाबा बोरगावे टेक्नॉलॉजीचा वस्ताद किट वापरून हा प्लॉट केलेला आहे. आता बऱ्याच लोकांच्या मनामध्ये हा प्रॉब्लेम येतो की किंवा आता बरीच लोक कमेंट करतात की बाबा बिझनेससाठी करतात किंवा हा शेतकरी मित्रांनो शंभर टक्के आमचा बिझनेस आहे, कारण का आज बीएससी ॲग्री झालेल्या मुलांना नोकऱ्या नाही आहेत. मी स्वतः बीएससी ॲग्री केलेलो आहे. अशी पन्नास मुलं आज आम्ही माझ्या ह्याच्यातनं रोजगार आम्ही संधी केलेलो आहे. शेतकऱ्यांचं जरी आज आम्ही तीन हजार सातशे रुपयाचा बिझनेस करत असलो तर तिथं शेतकऱ्यांचे आम्ही दहा ते पंधरा हजार रुपये वाचवत आहेत. प्लस शेतकऱ्यांचं पंधरा टन उत्पादन वाढवून देत आहे, म्हणजे पर शेतकऱ्याचं तीन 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 हजार सातशेच्या मागं त्या शेतकऱ्यांचा आपण तीस ते चाळीस हजार रुपये वाचवत आहेत. प्लस रोजगार निर्मिती करत आहे शेतकरी मित्रांनो. आणि ह्यातले जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते प्रॉब्लेम तुमच्यासमोर मांडायचं काम करतो. बऱ्याच लोकांना वाटणार बिझनेस आहे, पण आमची लढाई ही वेगळी आहे. तर हे लढाई करत असताना हा एक मुद्दा झाला. आणि दुसरा महत्वाचा की आम्ही रिसर्च काय केलोय, सामान्य कुटुंबातनं येऊन आज हार्मोन्सचा रिसर्च केलेलो आहे, बऱ्याच लोकांना पटवून देत आहे. ह्याच्या आधी आपण काय करत होतो, कुठलं कीटकनाशक वाप अतिवापर, अति खताचा स्प्रे करत होतो, अति खतं टाकत होतो, आपण चुकीचे कीटकनाशक वापरत होतो, ज्याची गरज नाही आहे, जमिनीमध्ये बुरशीनाशक वापरायचे नाही ते वापरत होतो आपण, वेगवेगळे नको ते टॉनिक दारूत घालून मार, ह्याच्यात मारून घाल, नको ते वेगवेगळे सगळे आपण प्रयोग करून बसले आहेत. पण कधीच आपण पिकाचा शास्त्रीय अभ्यास केला नाही की बाबा त्या पिकाला लागणार काय आहे, त्या पिकाचा हार्मोनल बॅलन्स काय आहे, पीक स्ट्रेसमध्ये का चालले, पिकाचा रिझल्ट काय येणार, ह्याच सगळ्या गोष्टी करून त्या किटच्या माध्यमातून घातलेला आहे. ह्याचा उद्देश काय आहे की बाबा पिकाचा हार्मोनल बॅलन्स झाला, ऑटोमॅटिक नॅचरली ते सगळं वाढ होत जाणार आहे, ते स्ट्रेस फ्री राहणार आहे. आणि जेवढं स्ट्रेस फ्री होऊन हार्मोनल बॅलन्स असेल तेवढे त्याचे रिझल्ट आपल्याला चांगले दिसणार आहेत. मग तुम्ही जास्त पोती घालायची पण गरज नाही आणि जास्त टॉनिक मारायची पण गरज नाही. आणि हेच सगळं वस्ताद किटमध्ये आपण घातलेलो आहे. आणि त्याच प्लॉटचा हा रिझल्ट तुम्ही बघत आहे की बाबा पूर्ण प्लॉट हा तुम्हाला एकसारखा दिसतोय, एकसारखी फुटवे डेव्हलप झालेले आहेत त्याचे. आणि सगळ्यात महत्वाचं की बाबा जे रिझल्ट पाहिजे आज पस्तीस चाळीस दिवसामध्ये तुम्हाला हा रिझल्ट दिसत आहे. म्हणजे जे आपण टप्प्याटप्प्यानं चाललेलो आहे ते सगळं इथं सिद्ध होत चाललेलं आहे. आता मी तुम्हाला सांगतो की आता हा बघा, ह्या प्लॉटला आपण पाच बाय दोन फुटावरची लागवड आहे आणि आता हा जीटी काढायला आलाय. आता हा मी जीटी काढलो तर ह्याचा बेनिफिट काय होणार आहे मी तुम्हाला सांगतो. आता हा बघत आहे की बाबा हा मेन ऊस आहे रोपाचा, ह्याची वाढ बघू शकता तुम्ही किती मोठ्या प्रमाणात झालेला आहे. आता जर का हा काढलो नाही तर ह्याची वाढीची ग्रोथ ही शंभर टक्के ह्या पटीतच होत जाणार आहे. म्हणजे बाकीच्यांच्या पेक्षा स्पीड ह्याचा तीस ते चाळीस टक्के पेक्षा जास्त म्हणू शकतो आपण, म्हणजे पन्नास साठ टक्के ह्याचं स्पीड जास्त असणार आहे. म्हणजे हा एक ऊस जेवढा खाणार आहे तेवढं बाकीचे तुमचे राहिलेले सगळे ऊस खाणार आहेत. मग ह्याच्यामुळे काय होणार आहे आपल्याला की अन्न डिवायडेशन मध्ये एका ऊसाला जास्त गेलं पण हा एक ऊस तुमचा चार किलोचा आणि बाकीचे सगळे ऊस मिळून तुमचं दोन किलोचं, म्हणजे हे गणित कुठं बसत नाही आपल्याला. पण तेच जर का आपण हे जीटी काढलो तर तुम्ही इथं बघू शकता की सगळे फुटवे हे एक समान आहेत. हा फुटवा बघू शकता, हा फुटवा बघू शकता आणि आपल्याला किती पाहिजे, आठ फुटवे पाहिजेत. आता बघू शकता इथं एक दोन तीन चार पाच सहा झालेले आहेत. राहता राहायला इथं एक येत आहे आणि अजून एखादा मिळून जाईल. थोडंफार एवढं उन्नीस वीस चालू शकतं आपल्याला, पण जीटी काढल्यावर जे आठ फुटवे झाल्याशिवाय आपण स्प्रे पण करणार नाही. त्याच्यामुळे एक समान जे काही आपल्याला वाढ पाहिजे आहे, एक समान ही डेव्हलपमेंट पाहिजे, एक समान हा चक्रीगडा तयार झाला पाहिजे. आणि ह्यातनं चाळीस हजार ऊस झाल्यावर चाळीस हजारचा ऊस प्रत्येक ऊस दोन किलोचा झाला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जीटी काढल्यामुळे शक्य होत्या. नाहीच काढलो जीटी आपल्याला तर मी तुम्हाला जसं सांगितलो की बाबा एक ऊस मेन आहे तो पूर्ण वाढत जाईल, बाकीच्यांना अन्न देणार नाही आपल्याला. आणि बऱ्याच वेळेला काय होतं तुम्हाला सांगतो की हा झाला चांगल्या गोष्टीचा, म्हणजे तुम्ही खतं पण टाकलाय, वातावरण पण चांगलं मिळाले तुम्हाला, सगळं चांगलं आहे. पण समजा यदा कदाचित वातावरण पण गंडलं, म्हणजे जसं आता ऑक्टोबर महिन्यापर्यंत पाऊस पडत राहिला आणि त्या सिच्युएशनला जर का असं झालं तर हा जीटीच पूर्ण तुमचा सात आठ कांड्याचा होईल, साईडनं उगाच एक दोन एक दोन फुटवे येतील आणि ते काहीच आपल्याला कामाचे राहणार नाही. असं झालं तर काय होईल, आपल्या पूर्ण शेतामध्ये सहा हजार रोप लावतो आपण, सहा हजार ते दहा हजार तुम्हाला उगाच मोठे मोठे ऊस दिसतील. दहा हजार ऊस मस्त तुमचा दोन किलोचा झाला तर वीस टनाचा ॲव्हरेज तुम्हाला पडेल, उत्पादन मिळणार नाही. आणि हे एकदा असं झालं तर तुमचं खोडवा पण तसं होणार आणि निडवं पण तसंच होणार. त्यामुळे मी कायम सांगतोय की बाबा जीटी काढलं पाहिजे, जीटी शिवाय गत्यंतर नाही आपल्याला. सायंटिफिक दृष्टिकोनातून अभ्यास करा, जीटी काढाच शक्यतो. तीस पस्तीस दिवशी तुम्हाला जीटी काढायला येणार आहे. मग जीटी काढायला येण्यासाठी आपल्याला कंटिन्यू दोन आळवणी करणं गरजेचं आहे. दोन आळवणी आणि एक सपोर्ट डोस टाकला, अतिशय अतिशय चांगला रिझल्ट मिळतो आपल्याला आणि पूर्णपणे वाव मुवमेंट होत जातं. ह्या दरम्यान जोपर्यंत का जीटी काढत नाही आपण, जोपर्यंत का आठ फुटवे होत नाही तोपर्यंत का अजिबात स्प्रे करायचं नाही आपल्याला. इथनं पुढे मग बाकीचे राहिलेले जे काही काम आहेत आपल्याला ते सगळं करून सगळं आपल्याला चांगला बेस्ट रिझल्ट मिळून जातं. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही जीटी काढताय का नाही हे पण सांगा. आणि बरेच शेतकरी ज्यांचं पाच एकर आहे, दहा एकर आहे किंवा दोन एकर आहे त्यांनी एक एकरसाठी ह्या वर्षी वस्ताद किट वापरा.
तुमचे पैसे वाचले, तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळाला, खरोखर त्या पिकामध्ये तुम्हाला फरक दिसला, तुमच्या जमिनीची बचत चांगली झाली, जमिनीमध्ये त्यामध्ये जो फार्म राईस देतो आपण किंवा तुम्ही वरनं पण फार्म राईस वापरू शकता की कंट्रोल रिलीज फर्टिलायझर करतो, म्हणजे जमिनीचं जे आपल्याला आरोग्य राखायचं आहे की बाबा खत लीच आउट व्हायलंय त्यामुळं जमिनीचं जे आरोग्य आपलं खराब होणार आहे ते सगळं वाचवायचं काम हे कंट्रोल रिलीज फर्टिलायझर आपलं सी आर एफ टेक्नॉलॉजी करतं. ते फार्म राईसमध्ये घातलेलं आहे आपण, ते एकदा करून बघा, तुम्हाला रिझल्ट वाटला तर कंटिन्यू तुम्ही पुढे वापरणार आहे, नाही वाटला तर तुम्ही सांगू शकता की बाबा आपण वापरलो आणि त्याचा काही फरक पडला नाही आपल्याला. कारण का कसं आहे, जोपर्यंत तुम्हाला कळणार नाही किंवा प्रत्यक्षात काय रियालिटी टेक्नॉलॉजी आहे हे कळल्या तुम्ही बघितल्याशिवाय तुमच्या लक्षात येणार नाही. तर कसं वाटतं सांगा मला. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं असू दे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.